नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मी संध्या सप्रे यूट्यूबवरील माझ्या आध्यात्मिक चॅनलमध्ये अमृताचे डोही या चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम मी तुम्हाला अशी विनंती करीन की तुम्हाला माझे प्रोग्राम्स आवडत असतील तर तुम्ही कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजच्या माझ्या एपिसोडचा विषय आहे लॉ ऑफ मॅनिफेस्टेशन भगवद्गीतेच्या मदतीनं. सध्या आपण लॉ ऑफ मॅनिफेस्टेशनबद्दल बरंच काही ऐकतो, नाही का? बघितलं जातं, त्याच्यावर वाचलं जातं. तर लॉ ऑफ मॅनिफेस्टेशनचा मुख्य प्रिन्सिपल जो सिद्धांत आहे तो काय आहे? तर जसे तुमचे थॉट पॅटर्न्स असतील, जसे तुमच्या इमोशन्स असतील, त्याप्रमाणे तुमची पर्सनॅलिटी घडते आणि त्याप्रमाणे तुमचं आयुष्य घडत जातं. मग जर मी हॅपी असेल, माझी पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असेल, तर मी जे काही मनामध्ये स्वप्न बघते, डिझायर माझ्या मनामध्ये तयार होते, त्याचा एंड रिझल्टसुद्धा हा पॉझिटिव्ह असेल आणि चांगला असेल. मग आता या लॉ ऑफ मॅनिफेस्टेशनचं एक्सप्लेनेशन देण्यासाठी आपण एक उदाहरण म्हणून एक अशी डिझायर प्रिझ्युम करूया. समजा मला एक नवीन बिझनेस सुरू करायचा आहे, ही माझी डिझायर आहे, हे माझं स्वप्न आहे आणि ते मॅनिफेस्ट व्हावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. तर मग आता ते स्वप्न पूर्ण होण्यासाठी प्रथम सगळ्या प्रिलिमिनरी ज्या गोष्टी आहेत त्याची मला केअर घ्यावी लागेल, नाही का? जसं की बिझनेस करायचा आहे म्हणजे नेमका कोणता बिझनेस, कसा आहे, काय आहे, त्याचं स्वरूप काय, I should be very clear about it. त्यामुळे एखादं जर्नल घेऊन मी जर ते रायटिंगमध्ये सगळं लिहू, त्याचा ग्राफ तयार केला, डिझाईन तयार केलं, तर त्याला एक क्लॅरिटी येईल. आणि मग त्याच्या रिलेटेड जे इश्यू आहेत बरं का, म्हणजे जागा, पैसा, कॅपिटल, मॅनपॉवर, नंतर वर्किंग आवर्स, ह्या सगळ्या रिलेटेड फॅक्टर्सचा सगळ्या बाजूनी मला नीट विचार करावा लागेल. तशी सगळी मला जमवाजमव करावी लागेल. वेळ पडली तर त्या त्या फील्डमधल्या एक्सपर्टची मला हेल्पसुद्धा घ्यावी लागेल. म्हणजे मग आता हा जो माझा बिझनेस मला सुरू करायचा आहे त्याची ही सगळी प्रिलिमिनरी जी गरज आहे, ज्या स्टेप्स आहेत, त्याची आता मी काळजी घेतली.
आणि आता मी तो प्रत्यक्षपणे करायला सुरुवात केल्यानंतर मग आता लॉ ऑफ मॅनिफेस्टेशनची एंट्री त्याच्यामध्ये होते, नाही का? म्हणजे कसं आहे की बिझनेसच असू पाहिजे असं नाही, कोणतीही जरी तुमची डिझायर असेल, कोणतेही तुमचं स्वप्न असेल, तरीसुद्धा या सगळ्या प्रिलिमिनरी गरजा ज्या आहेत त्या आपल्याला नीट ड्राफ्ट कराव्याच लागतील. मगच प्रत्यक्ष जेव्हा आपण सुरुवात करू तेव्हा लॉ ऑफ मॅनिफेस्टेशनची एंट्री त्याच्यामध्ये होईल. मग आता या लॉ ऑफ मॅनिफेस्टे मॅनिफेस्टेशनचे जे पाच रूल्स आहेत बरं का, जे पाच रूल्स आहेत ते जर फॉलो करायचे असतील मला तर त्यासाठी भगवद्गीता आपल्याला गायडन्स द्यायला कधीपासून तयारच आहे. हो, खरंच. रूल नंबर वन काय सांगतो? रूल नंबर वन असं म्हणतो की तुमचे जसे थॉट्स तसे तुम्ही घडता, बरोबर? मग हे जर खरं आहे तर भगवद्गीता इथे आपल्याला अशी इन्स्ट्रक्शन देते की अध्याय चौदा श्लोक अकराव्यामध्ये भगवान आपल्याला असं सांगतात की तुम्हाला जर हॅपी, पॉझिटिव्ह, शुभ विचार मनामध्ये हवे असतील तर तुम्हाला तुमच्यामध्ये सत्वगुणाची वाढ करावी लागेल. म्हणजे काय? हां, तर प्रत्येक मनुष्याची पर्सनॅलिटी ही तीन गुणांनी, त्याच्या मिश्रणाने, त्याच्या मिक्सचरनं ही पर्सनॅलिटी बनत असते. कोणते तीन गुण? एक आहे सत्वगुण, जो आपल्याला भगवान वाढवायला सांगतायत. तो सत्वगुण काय इंडिकेट करतो? तर तो सत्वगुण शुभ विचार, चांगले विचार, प्रसन्न विचार, हॅपी, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असलेले विचार म्हणजे सत्वगुण. दुसरा जो गुण आहे तो आहे रजोगुण. रजोगुण काय इंडिकेट करतो? तर कामाची जी आपल्याला इच्छा असते की मी भरपूर काम करीन, खूप कष्ट करीन आणि मी पैसा मिळवीन, मी नाव मिळवीन, ही जी ईर्ष्या असते ती ईर्ष्या, मग लोभ आला त्याच्यामध्ये, मत्सर आला, ग्रीडीनेस आला, अनेक भावना मिळून हे रजोगुण तयार होतो.
आणि तिसरा गुण कोणता आहे तर तमोगुण, बरं का. पहिला झाला सत्वगुण, दुसरा झाला रजोगुण आणि तिसरा तमोगुण. म्हणजे लेझिनेस किंवा काम कधीकधी नीट न करणं वगैरे ह्या ज्या चुकीच्या सवयी आहेत ते म्हणजे तमोगुण. म्हणजे भगवान आपल्याला सत्वगुण वाढवायला का सांगतात हे आता आपल्याला बरोबर लक्षात आलं असेल. म्हणजेच थोडक्यात मला जर हॅपी ॲटिट्यूडनी माझ्या बिझनेसकडे, माझ्या डिझायरकडे बघायचं असेल हां तर त्यासाठी मला माझ्यातल्या या तीन गुणांचं बॅलन्स मॅनेजमेंट करावं लागेल. म्हणजे फॉर एक्झाम्पल सत्वगुण मला साठ टक्क्यापर्यंत आणावा लागेल आणि उरलेले फोर्टी पर्सेंट जे आहेत ते मला रजो आणि तमोगुणासाठी ठेव ठेवायला हवेत, कारण ते सुद्धा थोडेसे का होईना आवश्यक आहेतच. कारण रजोगुण काय इंडिकेट करतो? कामाची ईर्ष्या मनामध्ये असल्याशिवाय आपण काही प्रगती करू शकणार नाही, त्यामुळे तोही थोडा हवा. आणि तमोगुणसुद्धा हवा, म्हणजे निद्रा किंवा आळस किंवा झोप येणं हे सुद्धा गरजेचं आहे, नाही का? जर आपण चोवीस तास वर्कहोलिक झालो, सारखे तेच मनामध्ये विचार केले तर त्याचा आपल्या हेल्थवर वाईट परिणाम होईल. त्यामुळे आवश्यक तेवढी झोप, विश्रांती, कधीकधी काम न करावंसं वाटणं हे सुद्धा आवश्यक आहे. तर या दृष्टीनं आपण आपले सत्वगुण सिक्स्टी टू सेवन्टी पर्सेंटपर्यंत वाढवत नेणं आणि त्याप्रमाणे रजोगुण तमोगुण कमी कमी करत आणणं. थोडक्यात तीन गुणांची यशस्वी मॅनेजमेंट करणं हे खूप गरजेचं आहे. बघितलं, प्रत्येक रूल अँड रूलमध्ये आपण भगवद्गीता अगदी निश्चितपणे रेफर करू शकतो. तिथे आपल्याला गायडन्स मिळणार नाही असं होऊ शकत नाही. आता वळूया रूल नंबर तीन. हां, रूल नंबर तीन काय सांगतो? तो हार्मनीबद्दल सांगतो. म्हणजे काय, तर शरीर, मन आणि बुद्धी या तिघांमध्ये कोऑर्डिनेशन हवं. मन काहीतरी भलतीच इच्छा व्यक्त करतोय, बुद्धी काहीतरी वेगळीच ऑर्डर देत आहे आणि शरीराला त्याबद्दल काहीच करायचं नाही आहे, असं तिघंजणं जर वेगवेगळ्या दिशेनं असतील तर कशी अवस्था होईल? आपलं टोटली डिस्टर्ब पर्सनॅलिटी होऊन जाईल, कन्फ्यूज, डिस्टर्ब. आणि बिझनेस किंवा डिझायर जर आपल्याला नीट यशस्वी करायची असेल तर या सगळ्यामध्ये म्हणजेच आपल्या पर्सनॅलिटीमध्ये एक प्रकारची हार्मनी हवी, कोऑर्डिनेशन हवं. त्यामुळे वेल ऑर्गनाइज पर्सनॅलिटी आपली होईल आणि ती खूप अत्यंत आवश्यक आहे. का? कारण आपल्याला आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं आहे. तर या हार्मनीसाठी सुद्धा मी परत गीतेकडेच बघितलं तर तेव्हा त्या हार्मनीसाठी भगवान असं म्हणतात, अध्याय पाचवा श्लोक अठ्ठावीसावा, त्याच्यामध्ये ते म्हणतात हार्मनी हवी आहे ना, मग या तिघांवर, मनावर, बुद्धीवर, शरीरावर तुमचा कंट्रोल हवा. मनाने तुमच्यावर बॉसिंग नाही करता कामा. आपण त्यांच्या मागे फरफटत जायचं नाहीये. त्यांना प्रत्येकाला एक लिमिट आखून द्यायचे आणि त्याच्यामध्येच त्या सगळ्यांनी आपापली कार्य करायचे. असं जेव्हा आपण कंट्रोल घेऊ मन आणि बुद्धीचा, तेव्हा आपली हार्मनी टिकून राहील आणि ती हार्मनी ही बिझनेससाठी योग्य ठरेल. मग येतो स्ट्रेस. बिझनेस सुरू केला आहे तर मला प्रॉफिट किती मिळेल, केव्हा मिळेल, कसा मिळेल, असे अनेक प्रकारचे स्ट्रेस आपण घेत राहतो. कसं आहे ना की स्ट्रेसचे दोन भाग पडतात बरं का. एक म्हणजे थोडा स्ट्रेस हा हवाच हवा, नाही का? कारण स्ट्रेस असल्याशिवाय आपल्याला काम करावंसं वाटत नाही. एक्झाम मुलांसाठी असते, तो एक्झामचा स्ट्रेस मुलांसाठी असतो, म्हणूनच मुलं त्याच्यासाठी व्यवस्थित तयारी करतात. आपल्यासमोर काही विशिष्ट टार्गेट असेल तर त्याचा स्ट्रेस मी घेतलाच पाहिजे. पण तो योग्य स्ट्रेस वेगळा आणि जेव्हा मी नुसती स्ट्रेसमध्येच पूर्णपणे इन्ग्रॉस होते, चिंता, ताणतणाव, सबंध चोवीस तास त्या त्याच्याच काळज्या, त्याचेच तणाव, तर मग तो स्ट्रेस हा हेल्थसाठी अत्यंत वाईट ठरतो.
कसं आहे ना, स्ट्रेसचं म्हणजे मी तुम्हाला उदाहरण सांगते की जेवणामध्ये आपण सॉल्ट किती वापरतो, गरजेपुरतं, नाही का? चव येण्यासाठी आपण सॉल्ट वापरतो. आपण काय असं भरभरून भरभरून असं काही सॉल्ट घालत नाही डिस्प्रपोर्शनेट. तसंच स्ट्रेसचं आहे की जीवनाला गती देण्यासाठी, आपण कार्यक्षम होण्यासाठी, काही कार्य अंगावर घेण्यासाठी स्ट्रेसची गरज नक्कीच आहे. पण जेव्हा तो प्रमाणाबाहेर वाढायला लागतो तेव्हा तोच आपल्यासाठी इंजुरस होऊन जातो. इथे परत भगवंतांकडे आपण बघितलं की ते हसून आपल्याला म्हणतात, हो आहे ना उत्तर, का नाही मिळणार? श्लोक सत्तावन्नावा अध्याय दुसरा, त्याच्यामध्ये ते असं म्हणतात, श्लो सॉरी श्लोक सत्तेचाळीसावा अध्याय दुसरा, त्यामध्ये ते म्हणतात तुझं जे काम आहे ना त्याच्यावर तू नीट कॉन्सन्ट्रेशन कर आणि तुझं काम व्यवस्थित कर. तो स्ट्रेस जर तू असाच डोक्यावर घेऊन बसलास तर त्यांना काय होईल की एक तर तुझा जो प्रेझेंट टेन्स आहे, आत्ताचा क्षण, आत्ताचा वर्तमान काळ, तो त्या स्ट्रेसनी आपण स्पॉईल करतोच, आणि दुसरं म्हणजे त्यांनी आपल्या वर्क एफिशियन्सीवर खूप मोठा वाईट परिणाम होतो. सांगते काय तुम्हाला, प्रत्येक प्रश्नाला सोल्युशन कुठे मिळतं? भगवद्गीतेकडे. शारीरिक शारीरिक अँगल, मानसिक अँगल, सगळे सगळे अँगल हे भगवद्गीतेमध्ये त्याच्यावर विचार करण्यात आलेला आहे. आता रूल चौथा, त्याच्याकडे आपण वळूया. रूल चौथा काय म्हणतो की ठीक आहे बाबा, तुम्ही तुमचं बिझनेसचं डिझाईन केलं, सगळी जमवाजमव केली, मग सुरू केला, मग कष्ट केले, तुमचं जे थॉट पॅटर्न आहे ते बदलायला सुरुवात केली, सगळं झालं, पण तुमची परमेश्वरावर नितांत श्रद्धासुद्धा असू दे. हा श्रद्धा, ही जी श्रद्धा आहे ना, ती एक प्रकारची मेंटल थेरपी आहे बरं का, सायकोलॉजिकल थेरपी आहे. आपल्याला खूप मोठं बळ त्यातनं मिळत असतं. प्रयत्न तर करायचेच आहे तो, आपण एका जागी कॉटवर बसून तर काही होणार नाही. प्रयत्न कुणालाच चुकले नाही आहेत, पण त्याला जर आपण बेस हा श्रद्धेचा, विश्वासाचा जर दिला तर त्यानं आपल्याला मानसिक स्ट्रेंथ मिळते. आणि त्यासाठी मग भगवान असं आपल्याला म्हणतात, श्लो अध्याय बारा श्लोक दुसरा, त्यामध्ये ते म्हणतात की ईश्वराची मनापासून उपासना करावी.
त्यांनी तुमच्या ज्या इच्छा असतात त्या फलद्रूप होतात, मॅनिफेस्ट होतात. आता ईश्वरावर जर कुणाची श्रद्धा नसेल तर या ब्रह्मांडाला चालवणाऱ्या शक्तीची त्याच्यावर जर तुमची विश्वास असेल तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही श्रद्धा आणि विश्वास ठेवू शकता. आता शेवटचा rule, rule number five. Rule number five असं सांगतो की आता तुम्ही ईश् ईश्वराला टोटली सरेंडर व्हा आणि you should be grateful to him. आता सरेंडरच्या बाबतीत काय होतं माहिती आहे का, दोन परत ॲप्रोच होतात. सरेंडर व्हा म्हटलं की एखादा काय म्हणेल, अच्छा परमेश्वराला सरेंडर व्हायचं आहे, ठीक आहे मी आराम करतो, करू दे त्याचं त्याला काम. आणि दुसरा ॲप्रोच काय आहे की मी इथे प्रयत्न करतोय पण बाबा रे मी तुलाही त्याच वेळेला शरण जातोय. असा दोन प्रकारचा ॲप्रोच सरेंडरसाठी असतो. आपण हा ॲप्रोच घ्यायचा की मी सगळं माझ्या परीने बिझनेस करतोय, त्याच्यासाठी खूप कामं करतोय आणि त्याच वेळेला मी परमेश्वराला सरेंडर होऊन त्याच्याप्रती मी ग्रेटफुल आहे. तुम्हाला माहिती आहे का, कित्येक जणं ग्रेटफुल जर्नल असं तयार करतात आणि दिवसातून एका विशिष्ट वेळेला ते देवाला thank you म्हणण्यासाठी त्या जर्नलमध्ये एंट्री करतात. अगदी साध्या साध्या गोष्टी बरं का, की आज मला ट्रेनमध्ये अचानकपणे बसायला मिळालं, रिक्षा पटकन मिळाली, इथपासनं ते अगदी सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी ते मेन्शन करतात आणि देवा thank you असं ते पुढे लिहितात. कसं आहे ना की आपली इन जनरल ॲटिट्यूड काय असते की दिवसाभरात जो त्रास झाला आहे त्याच्यावर आपण फोकस देतो. असं झालं बाबा, दोन तास मला ट्रेन काही खूप वेळ गेला आणि मग दोन तासाने मी ऑफिसमध्ये पोचलो, मग असं झालं, मग तसं झालं. म्हणजे आपलं लक्ष या आपण कंप्लेंट करण्याकडे आपला ओढा असतो. तर तसं न करता रोजच्या रोज जर आपण ग्रेटफुल राहायला शिकलो तर तुम्हाला सांगते त्यानं ट्रिमेंडस आपल्या मानसिक स्ट्रक्चरमध्ये बदल व्हायला सुरुवात होते. मग या शरणागतीसाठी सुद्धा आपण भगवंतांनाच शरण जाऊया, नाही का? त्याच्यावर तेच आपल्याला चांगलं गायडन्स देतील, देतीलच ना.
अध्याय अठरावा श्लोक बासष्टावा याच्यामध्ये ते म्हणतात की ईश्वराला संपूर्ण भावना भावनाने तू शरण जा आणि त्याची अनुग्रह तू प्राप्त कर. अनुग्रह म्हणजे त्याचे ब्लेसिंग्स, त्याची कृपा तू प्राप्त कर. अशा प्रकारे लॉ ऑफ मॅनिफेस्टेशनचे जे रूल्स आहेत ते सगळेच्या सगळे रूल्स, सगळे अँगल्स आपल्याला भगवद्गीतेच्या श्लोकांमध्ये आपल्याला बघायला मिळतात आणि त्याच्यावर आपल्याला भगवंतांचं मार्गदर्शन आपल्याला मिळू शकतं. तर अशा प्रकारे लॉ ऑफ मॅनिफेस्टेशन सक्सेसफुल होण्यासाठी आपल्या ज्या काही डिझायर असतील, आपली जी काही स्वप्न असतील ती खरी होण्यासाठी, चांगलं होण्यासाठी आपण हे सगळे रूल्स भगवद्गीतेचे श्लोकांच्या आधारे आपण ते फॉलो करूया आणि बघता बघता आपल्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन होईलच आणि तुमची स्वप्नसुद्धा त्या दृष्टीनं पूर्ण होतील. चला तर मग प्रत्येकजण आपापल्या मॅनि मॅनिफेस्टेशनच्या जर्नीला आता सुरुवात करूया, नाही का? तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देऊन मी माझा एपिसोड इथे थांबवते. अर्थात नेहमीप्रमाणेच मी हे म्हणेन की हा एपिसोड जरी इथे थांबला असला तरी अनेक एपिसोड घेऊन मी पुढे येणारच आहे. पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करते की तुम्हाला माझे प्रोग्राम आवडत असतील तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.